सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आहे खुशखबर, महागाई भत्ता बावन्न टक्क्यांच्या पुढे. जाणून घ्या संपूर्ण माहिती. चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. केंद्रीय कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी मिळणार आहे. त्यांच्या महागाई भत्त्यात मोठी वाढ होणार आहे. आतापर्यंत महागाई निर्देशांकात कमालीची वाढ झाली आहे, मात्र ही वाढ अद्याप मोजली जाणार नाही. त्यासाठी जुलै दोन हजार चोवीसपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. कारण जानेवारी ते जून या कालावधीतील महागाई निर्देशांकाचे आकडे येत्या काळात महागाई भत्त्यात किती वाढ होणार हे ठरवतील. आता चार दिवसांनी जून दोन हजार चोवीसच्या A I C P I निर्देशांकाचा आकडा जाहीर होणार आहे. त्यात चांगली उसळी येण्याची शक्यता आहे. अशा तऱ्हेने येत्या काळात महागाई भत्त्यात चांगली वाढ होऊ शकते. महागाई भत्त्यात तीन टक्क्यांनी वाढ होण्याची शक्यता. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत पगार घेणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. कारण जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसपर्यंत त्यांचा महागाई भत्ता सप्टेंबरपर्यंत जाहीर होईल. त्यात तीन टक्क्यांनी वाढ होऊ शकते. सध्याचा दर पन्नास टक्के आहे, जो जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू आहे. ही चार टक्के वाढ जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू होणार आहे. त्यानंतर पुढील सुधारणा जुलै दोन हजार चोवीससाठी होणार असून त्यानंतरच त्याची घोषणा करण्यात येणार आहे. परंतु यावेळी महागाई भत्त्यात तीन टक्क्यांनी वाढ होईल असा अंदाज आकड्यांच्या ट्रेंडने व्यक्त केला आहे. नवीन महागाई भत्ता त्रेपन्न टक्के दराने लागू होईल. D A त्रेपन्न टक्के असेल तर काय होईल? सातव्या वेतन आयोगाअंतर्गत वेतन घेणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्क्यांचा टप्पा ओलांडताच महागाई भत्ता शून्यावर आणला जाईल अशी चर्चा होती. म्हणजेच महागाई भत्त्याची गणना शून्यापासून सुरू होईल आणि पन्नास टक्क्यांनुसार कमावलेली रक्कम मूळ वेतनात विलीन केली जाईल. मात्र तसा कोणताही प्रस्ताव आपल्याकडे नाही किंवा तसा कोणताही नियम तयार करण्यात आलेला नाही असे सरकारने यापूर्वी स्पष्ट केले होते. भेटूया अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.